नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये अतिशय चविष्ट पौष्टिक अशी आवळा कँडीची रेसिपी पाहणार आहोत. तर ही आवळा कँडी 1 ते 2 वर्ष अतिशय छान टिकते, बनवायलाही सोपी आहे. तर नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. तर इथे पाहू शकता कँडीवरून छान सुकलेली आहे, पण आतमध्ये पूर्णपणे रसरशीत अशी आहे. तर खायला टेस्टी चविष्ट आहे, तर नक्की करून पहा. तर इथे मी आवळे स्वच्छ धुवून 2 ते 3 पाण्याने घेतलेले आहेत आणि अशा प्रकारे कोरडेही करून घेतलेले आहेत. तर इथे आवळे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत चाळणीत. तर पुन्हा एकदा आवळे छान कोरडे कापडाने आपल्याला पूर्णपणे कोरडे करून घ्यायचे आहेत. तर इथे एका टोपामध्ये पाणी मी ठेवलेले आहे, तर त्याच्यावर चाळण ठेवून हे आवळे मी 10 ते 15 मिनटं छान शिजवून घेणार आहे. तर इथे आवळे घेताना मोठ्या आकारात घ्या, जेणेकरून त्याची जेव्हा आपण कँडी बनवू तेव्हा त्या मोठ्या आकारात खूप छान दिसतात आणि चवीलाही अप्रतिम लागतात, खातानाही मस्त वाटते. तर अशा प्रकारे हे मी आवळे 15 मिनटं शिजवून घेतलेले आहेत. तर पाहू शकता अशा प्रकारे त्याच्या पाकळ्याही उमललेल्या आहेत. तर आवळे हे आपल्याला थंड करून जरा घेऊया. 10 ते 15 मिनटानंतर हे आवळे पूर्णपणे थंड झाल्यानंतर अशा प्रकारे पाहू शकता आपण छान हे आवळे शिजवून घेतल्यामुळे ह्याच्या पाकळ्याही छान पडत आहे. तर इथे तुम्ही जर तुम्हाला साल नको असेल तर अशा प्रकारे बी व साल काढून आपल्याला ह्या पाकळ्या सेपरेट करायच्या आहेत. तर इथे पाहू शकता आवळे छान मोठे होते, त्याच्यामुळे त्याच्या पाकळ्याही छान मोठ्या आपल्याला मिळत आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही सर्व आवळे त्याच्या बिया काढून व किंवा तुम्हाला साल नको असेल तर साल काढून घ्या. तर इथे आता एक काचेचं बाऊल घेतलेलं आहे. तर इथे ज्या तुम्ही शक्यतो काचेचेच भांडं घ्या. तर इथे पाव किलो आवळे आहेत, तर त्यासाठी मी 125 ग्रॅम साखर घेतलेली आहे. तर एक थर आवळ्याचा वरून थोडीशी साखर आपल्याला पसरून घ्यायची आहे. नंतर पुन्हा एकदा आवळ्याचा एक थर लावून पुन्हा एकदा साखरेचा थर आपल्याला द्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही 2 ते 3 थर लावून घेऊ शकता. तर ही आवळा कँडी अतिशय सोपी आहे. तर इथे पाहू शकता इथे मी पाव किलो आवळे घेऊन साखर 125 ग्रॅम घेतलेली आहे. जर तुम्हाला अर्ध्या किलोच्या प्रमाणात तसेच 1 किलोच्या प्रमाणात पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिहून देते, ते नक्की चेक करा. तर अशा प्रकारे झाकण ठेवून आपल्याला हे 3 दिवस ठेवायचे आहे, पण 3 दिवस आपल्याला दिवसातून 2 वेळा हा मिक्स करून घ्यायचे आहे. तर पाहू शकता दुसऱ्या दिवशी साखरेला छान पाणी सुटलेले आहे आणि सर्व आवळे आपल्याला अशा प्रकारे दिवसातून कमीत कमी 2 वेळा तरी अशी वर खाली करून घ्यायचे आहे, जेणे साखरेचा पाक आपल्या आवळ्यामध्ये छान आतपर्यंत शिरेल. तर आता हा दिवस दुसरा झालेला आहे. तसेच मी तिसऱ्या दिवशीही मिक्स करून घेतलेले आहे आणि हा चौथा दिवस आहे. तर इथे पाहू शकता छान आपले हे आवळ्यांनी साखरेचा जो पाक आहे तो आतमध्ये मुरून घेतलेला आहे. तर इथे पाहू शकता आवळे छान आपले भिजलेले आहेत. तर एका चाळणीमध्ये हे सर्व मिश्रण काढून घ्यायचं आणि आवळ्याच्या ज्या पाकळ्या आहेत त्या वरती व तसेच पाणी आहे ते खालच्या बाउलमध्ये निघालेलं आहे. तर हे पाणी फेकून द्यायचं नाही, ह्याच्यापासून सरबत अतिशय छान चविष्ट लागतो. तर 15 मिनिटानंतर छान त्यातील सर्व साखरेचे पाणी निघाल्यानंतर जी चाळणीमध्ये आवळा कँडी राहिलेली आहे ती अशा प्रकारे ताटामध्ये छान पातळसर पसरून घ्यायची आहे. तर इथे अशा प्रकारे पसरून झाल्यानंतर हे ताट आपल्याला 2 दिवस उन्हामध्ये ठेवायचे आहे. जर तुमच्याकडे ऊन नसेल तर पंख्याखाली वाळवणार असाल तर इथे 4 ते 5 दिवस लागतात. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे छान पसरून झाल्यानंतर इथे मी उन्हात ठेवणार आहे. माझ्या खिडकीमध्ये 4 तास छान दिवसातले ऊन येते. तर अशा प्रकारे 2 दिवसातच ही आवळा कँडी तयार होते. तर इथे पाहू शकता छान कोरडी अशी झालेली आहे, तसेच आतून पूर्णपणे मऊ आणि लुसलुशीत आहे. तर नक्की ही आवळा कँडी करून पाणी ह्या हवाबंद डब्यामध्ये आपल्याला स्टोअर करून ठेवायचे आहे, जेणेकरून ही आपली 1 ते 2 वर्षे अतिशय छान टिकते. ही आवळा कँडीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली प्लीज कमेंट करून सांगा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.